बोला माऊली.
हा, रंगनाथ बबन बिचारे, राहणार बांगरवाडी.
आवाज आवाज.
हे पूर्वीचं आहे ना, एक अ, गायच्या पायाखाली होल पाडला म्हणून ते गुराख्यानी त्याचा तपास केला. नंतरला ते ओपन झालं, गावकऱ्याने ते ओपन केलं आणि तिथून पुढं देवस्थान ते चालू झालं. म्हणजे हे किती पिढ्यांचं आहे किंवा किती वर्षाचं आहे हे कोणाला सांगता येणार नाही. हे पाची पांडवांच्या हातचं आहे. तिथून पुढं त्याचा योग वाढता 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 आज ह्या रूपाला आलाय. वाढत चाललोय. आतापर्यंत ती पाच टनापर्यंत गेली.
आतापर्यंत किती भाविकांनी दर्शन घेतलेलं आहे इथं?
आतापर्यंत मागच्या वेळेस जवळजवळ दोन ते अडीच लाखाचं होतं पब्लिक आणि आताच्या वेळेस किती होईल हे सांगता नाही येणार.
हम्म, हम्म. आणि भाविकांसाठी तुम्ही काय काय सुविधा केलेली इथं?
पूर्ण सुविधा आहे सगळ्या.
काय काय?
प्रसादाची सुविधा आहे, राहण्याची सुविधा आहे, म्हणजे जे पाहिजे सगळे.
पार्किंग वगैरे?
पार्किंग वगैरे सगळे, चार जागी पार्किंग आहे. प्रत्येक जागी पूर्णपणे पोलीस स्टॉप आहे. मी सगळ्या सुविधा आहे. सगळे मंडळी आहेत, मुंबईकर, पुणेकर, गावची, सगळ्यांच्या सहकार्याने ते काम चालतं.
धन्यवाद.
बंधनापासून उकलल्या गाठे, बंधनापासून उकलल्या गाठे, बंधनापासून उकलल्या गाठे.
दिंडी आली.